हा एक नेटवर्किंग प्लॅटफॉर्म आहे हा महाराष्ट्रीयन उद्योजकांनी एकमेकांच्या व्यवसाय वाढीसाठी एक प्लॅटफॉर्म तयार केलाय आणि त्याच्यामध्ये असंच आहे की कुठे ना, ना तोठा या तत्वावर तो काम चालतं आणि एकमेकांना व्यवसाय देणे आपापल्या कॉन्ट्रॅक्टमधलं अशा पद्धतीनं सॅटर्डे क्लबचं काम चालतं याचं उद्दिष्ट असंच आहे की एकमेकांना महाराष्ट्रीयन व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायवाढीसाठी मदत करणे त्यांना कुठे अडी अडचणी असतील तर तिथं आपण सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून कसा सपोर्ट करता येईल त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी कशी मदत करता येईल त्यांना हॅन्ड होल्डिंग कसं करता येईल त्यांना मेंटॉरिंग कसं करता येईल के त्यांना वेगवेगळ्या मोठमोठ्या एक्सपोर्ट एक्सपोर्ट करायचे असतील तर त्यांना कसा सपोर्ट करता येईल केला जाईल टेक्निकली अशा पद्धतीने सॅटर्डे क्लबचं काम अख्ख्या महाराष्ट्रात चालतं आणि साधारणपणे सहा हजार उद्योजक त्याचे मेंबर आहेत आणि असंच जसं आपण आता या पद्धतीनं बसलोय अशाच पद्धतीनं आपल्या महिन्यातलं दोन मिटिंग होतात आणि त्या दोन महिन्यातल्या मधनं हे जसं तुम्ही बसता तसे मेंबर्स आपला व्यवसाय प्रेझेंट करतात आणि व्यवसाय प्रेझेंट केल्यानंतर समोरचा माणूस त्याचा व्यवसायाची गोष्ट ऐकून तो आपल्याकडच्या मोबाईलच्या कॉन्टॅक्ट किंवा आपल्या माहितीतल्या लोकांना त्याचा व्यवसायाचा प्रसार करून थोडक्यात तो काय करतो आपल्या का व्यावसायिक मेंबरचा ब्रँड अॅम्पॅसिटर होतो आणि आपल्याला ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्यांचा तो त्यांचा तो ता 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 त्या माध्यमात सपोर्ट करत असतो येत्या वीस सप्टेंबरला वेबसाईट आणि सातारा रिजे वेबसाईट म्हणजे याच सॅटर्डे क्लबच्या ह्याच्यामधून जे सेल चालतात जे ज्याच्या व्हेंडर्स असतात बिल्डर असतात आर्किटेक्ट असतात असा एक सेल असतो आणि ह्यांच्या पण वेगळ्या मिटिंग होतात एकमेकांना व्यवसाय घेण्यासाठी देवाणघेवाण करण्यासाठी तर वेबसाईट आणि सातारा रिजन सातारा रिजनमध्ये सा, सा, तीनशे मेंबर आहेत व्यवसाय एकमेकांना देतात आणि सात रिजन आहेत म्हणजे सात चॅप्टर आहेत त्याच्यामध्ये साताऱ्यामध्ये चार चॅप्टर आहे एक वाईला एक महाबळेश्वरला आहे एक कराडला आहे एक वडूजला एक आणि एक अशा माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये या उद्योजकांची व्यावसायिक देवाणघेवाड चाललेली असते तर वीस सप्टेंबरला इंजिनिअरिंग डे म्हणून आपण सॅटर्डे क्लब आणि वेबसाईट या पद्धतीने आयोजित केलेलं आहे आणि वीस सप्टेंबर म्हणजे ऍक्च्युअली पंधरा सप्टेंबरला हा मोक्ष सर मोक्षकुंडम विश्वेश्वर्या यांची जन्मदिन जन्म असतो आणि त्या निमित्तानं आपण सगळ्या भारतातील इंजिनिअरना कृतज्ञता म्हणून इंजिनीअर डे साजरा करत असतो तर त्याच पद्धतीनं सॅटर्डे क्लब ग्लोबल वेबसाईट या माध्यमातून आपल्या भारतीय इंजिनिअर आणि सातारा मधील इंजिनिअर यांना कृतज्ञता व्यक्त करणार आहे त्यांचा सत्कार केला जाणार आहे यासाठी आपले बांधकाम मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे येणार आहेत त्याच्यानंतर कोरगाव तालुक्याचे आमदार आणि कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष महेशजी शिंदे आणि स्वतः ते एक उद्योजक असल्यामुळं ते उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहे आणि त्याचबरोबरनं आपण एक पॅनल डिस्कशन ठेवणार आहे की साताऱ्यामधले जे उद्योजक आहेत आणि जे बाहेर बाहेर आहेत ज्यांनी त्यांनी काहीतरी अचीव्ह केले आणि बाहेर फार मोठ्या प्रमाणात नाव कमवले त्यांचा सत्कार आणि त्यांनी ते कसे घडले अशी एक जर्नी आम्ही सगळ्यांच्या समोर मांडणार आहे ही कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा आहे माझ्याबरोबर गिरीश गिरीशजी गोगरे म्हणून आहेत जे व्यापसाई सेलचे महाराष्ट्राचे हेड आहेत सातारा रिजनचे रिजन हेड आहेत सचिन कुंभारजी डेप्युटी रिजन हेड आहेत किशोर सूर्यवंशी तसेच वेबसाईट सेल प्रमुख आहेत प्रतीक मालपुरे माल आणि आमचे सातारा रिजनचे चेअरपर्सन आणि या सगळ्या इव्हेंटचे जे ज्यांचे मेन आहेत असे प्रणित कुंद तर अशी ही आमची सगळी टीम आहे ह्याच्या मागा आमची टीम काम करत असते तर आमचं आव्हान असंच आहे की जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत हा तुमच्या माध्यमातून हा कार्यक्रम पोहोचवा आणि आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही न विसरता वेळ काढा साधारणपणे दुपारी तीन ते आठ असा कार्यक्रमाची रूपरेष आहे वेळ आहे तर तुम्ही सर्वांनी नक्की या कार्यक्रमाला उपस्थित राहावा आणि आमचा जो मेसेज आहे आमचे जे आम्ही कार्य केलेलं आहे आणि मराठी महाराष्ट्र व्यावसायिक लोकांसाठी जे आम्ही काम करत आहे त्या कामाची प्रसार हा तुमच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत जनतेपर्यंत पोहोचवा अशीच आम्ही तुम्हाला आवाहन